शुभेच्छांबद्दल धन्यवाद.
शिवाजीराव आढळराव यांचा अजित पवार गटामध्ये प्रवेश होत आहे, आपली प्रतिक्रिया काय?
मला अजून त्या संदर्भातली कुठलीही कन्फर्म अशी बातमी नाही. जर आपल्याकडून ही बातमी कन्फर्म होत असेल तर खरं तर या प्रवेशाविषयी वेगळं बोलण्याची आवश्यकता नाही आहे, कारण निवडणूक कोण कुठल्या कारणासाठी लढतंय हे त्या निमित्तानं समोर येत आहे. कारण आधी बातमीमध्ये तथ्य असू द्या, कारण बरेच दिवस या चर्चा सुरू आहेत, उमेदवार कोण आहे, कोणता पक्ष लढणार आहे आणि कोणत्या चिन्हावर लढणार आहे याविषयी स्पष्टता आल्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित ठरेल.
सत्यशील दादांबाबत संभ्रम आहे की शरद पवार त्यांच्या डोक्यावर हात ठेवतील का, ते उमेदवार असतील का, आपण काय सांगाल?
हे बघा, सत्यशील दादा अत्यंत चिकाटीनं नेटानं काम करतात. तालुक्यामध्ये एक अत्यंत लोकप्रिय उदयोन्मुख असा चेहरा म्हणून सत्यशील दादा समोर येत आहेत आणि आदरणीय पवार साहेब डोक्यावर हात ठेवतील का हा प्रश्न नाहीच आहे, तर आदरणीय पवार साहेबांचा त्यांच्या डोक्यावर नक्की हात आहेच आहे आणि या संदर्भामध्ये पवार साहेबांकडे सत्यशील दादांची एक वेगळी प्रतिमा त्यांच्या मनात ती कायम आहे. त्यामुळे पुढच्या गोष्टी या अजून जरतरच्या आहेत, पण आता ही वस्तुस्थिती आहे की आता हे जे इतके भव्य प्रमाणात शेतकरी मेळावे भरवले जात आहेत, एकीकडे शेतकऱ्यांना कोणी वाली नाही अशी परिस्थिती निर्माण होत असताना, केंद्र सरकारकडून ही परिस्थिती निर्माण होत असताना सत्यशील दादांसारखा एक तरुण सहकारी या पद्धतीने शेतकरी मेळावे भरवतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध करून देतो, ही नक्की स्वागतार्ह बाब आहे.
सत्यशील दादांच्या विधानसभेच्या तिकिटासाठी आपण पवार साहेबांकडे आग्रही राहणार का?
आपला इतिहास सांगतो आधी लग्न कोंढाण्याचं, त्यामुळे आधी जी जबाबदारी समोर आहे ती आधी आपण पार पाडूयात आणि त्यानंतरच्या ज्या गोष्टी आहेत त्यानंतरच्या गोष्टींचा त्यानंतर विचार करणं जास्त उचित ठरेल. कारण आत्ताची जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक एकूणच देशाच्या दृष्टीनं प्रचंड महत्त्वाची निवडणूक आहे. देश पातळीवर ज्या पद्धतीनं शेतकरी असतील, सर्वसामान्य तरुण असतील, यांचा जो अपेक्षाभंग होत चाललेला आहे, यामुळे या निवडणुकीकडे तेवढ्या बारकाईनं पाहणं गरजेचं आहे. परवा सोशल मीडियावर एका मोठ्या इन्फ्लुएन्सरचा एक व्हिडिओ जो खूप जास्त व्हायरल झाला, यामध्ये सुद्धा आपण एकाधिकारशाहीकडे किंवा किंबहुना हुकुमशाहीकडे झुकतोय का हा एक फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आत्ताची लोकसभेची निवडणूक शेतकऱ्यांच्या दृष्टीने, युवकांच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या दृष्टीने जास्त महत्त्वाची, त्यामुळे तिच्यावर आधी लक्ष देणं जास्त गरजेचं आहे.
दिलीप मोहिते पाटलांनी तुमच्यावर टीका केली, मतदारसंघाला वेळ दिला नाही, आमच्या म्हणजे लोकांकडे म्हणजे कार्यकर्त्यांकडे पाहिलं सुद्धा नाही, याबाबत काय म्हणाल तुम्ही?
मला वाटतं आपण शिळी बातमी देतोय, ताजी बातमी द्यायला पाहिजे आपण.
2 दिवसापूर्वी झालेली.
ताजी बातमी जर आपण घेतली तर ताजी बातमी कृपया आपण त्यांचा बाईट बघावा.
हां.
आणि तो जर बाईट आपण बघितला तर दिलीप मोहिते पाटील नेमकं काय म्हटले याविषयी आपण जर स्वतःला अपडेट करून घेतलं तर बरं राहील.
तर ते म्हटलेच आहेत ना 2 दिवसांपूर्वी.
आपण दिलीप मोहिते पाटील काय म्हणाले हे कृपया अपडेट करा. काल दिलीप मोहिते पाटलांची बाईट काय आहे ती आपण अपडेट करा. आणि मला असं वाटतं की काहीतरी शिळ्याकडीला ऊत आणण्याच्या संदर्भात आपण प्रयत्न करण्यापेक्षा मतदारसंघाला जर अमोल कोल्हेंनी वेळ दिला नसेल तर 19,500 कोटी रुपयांची कामं कुठून होतात? 3 वेळा संसदरत्न पुरस्कार हा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या व्यक्तीला मिळतो. मला वाटतं कसं आहे, जर आपणही पत्रकार बांधवांनी सुद्धा गोष्टीकडे सकारात्मक बघायचं की नकारात्मक बघायचं हे ठरवलंय तर फार बरं पडेल. आणि दिलीप मोहिते पाटलांविषयी जर आपण म्हणालात तर ते अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यांनी काल जी बाईट दिली मला वाटतं ती जास्त लक्षवेधक आहे.
अजित पवार गटाकडे प्रदीप कंद येऊ इच्छितात, अजून बऱ्याच जणांची इच्छा आहे. पण असं होऊ शकतं का की अजित पवार गटालाच तिकीट मिळेल त्या पार्टीकडून? असं होऊ शकतं का की बीजेपी काही गेम करू शकते?
मी तेच म्हणतो की या संदर्भामध्ये अजून स्पष्टताच नाहीये की अजितदादांच्या पक्षाला तिकीट मिळणार की शिंदे गटाच्या शिवसेनेला तिकीट मिळणार की भारतीय जनता पक्षाला तिकीट मिळणार. मुळात भारतीय जनता पक्षाचा अबकी बार 400 पार हा जो दावा आहे हाच मुळात फसवा दावा आहे आणि हा दावा इतका धादांत फसवा आहे की कुठेतरी कार्यकर्त्यांचं मनोबल वाढावं या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडतायत. आणि त्यातही जे महाराष्ट्रात सत्तांतर झाले, जे अनेक ठिकाणी सत्तांतर झाले, दिल्लीमध्ये खरोखर ही चर्चा कानावर येते की ही सत्तांतर होण्यामागे नॅरेटिव्ह नेमकं काय आहे? म्हणजे कांद्याची निर्यातबंदी उठणार होती म्हणून कोणी सत्ता पक्ष बदललाय का, की युवकांसाठी रोजगार निर्माण होणार होता म्हणून कोणी पक्ष बदललाय का? तर पक्ष बदलण्यामध्ये जर सेंट्रल एजन्सीच्या संदिग्ध भूमिकेचा फार मोठा वाटा जर असेल तर मला वाटतं या वाट्याकडे जर आपण बारकाईनं बघितलं तर या सगळ्या इतर घटक पक्षांना खरोखर जागा वाटपामध्ये किती से राहील याविषयी सुद्धा काही संभ्रम अनेकांच्या मनात आहेत. आणि जेव्हा महायुतीचं जागा वाटप समोर येईल त्यावेळी किती से कुठल्या पक्षाला आहे हे समोर येईल आणि मग त्यानंतर कुठला चिन्ह, कुठला पक्ष आणि कुठला उमेदवार या सगळ्या त्यानंतरच्या बाबी.
साहेब, तुम्ही एकीकडे म्हणता की 19,000 कोटीचा निधी दिला आणि तरी देखील तुम्ही भाजप टीका करता.
सर, भाजपने नसतो दिलेला निधी हो, केंद्र सरकारने दिलेला असतो. सर्वसामान्य नागरिक जे टॅक्स भरतो ना आपण, या टॅक्समधून तो सरकारने पैसे द्यायचे असतात, त्यासाठीचा असणारा पाठपुरावा हा जास्त महत्त्वाचा असतो. आणि हा जर पाठपुरावा आपण बघितला तर पुणे नाशिक हायवे वरचा नाशिक फाटा ते चांदोली एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, पलीकडचा नगर रोडवरचा वाघोली म्हणजे अगदी खराडीपासून तर तो शिरूरपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, या तीनही एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम आत्ता सुरू आहे, म्हणजे टेंडर प्रोसेस याची सुरू आहे. शिवाय सोलापूर हायवेवरचा जो रविदर्शन चौकापासून ते पलीकडे यवतपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे याचा DPR हा दिलेला आहे. आणि यामध्ये निधी दिला कोणताही लोकप्रतिनिधी, कोणताही सत्ताधारी हा स्वतःच्या खिशातून निधी कधीच देत नसतो.
हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे आणि कुठल्या लोकप्रतिनिधी हा त्याचं माध्यम असतो. तर ही काही प्रोजेक्ट्स होत आहेत हे तुम्ही बघतात. इंद्रायणी मेडिसिटी सारखा जो प्रोजेक्ट देशात कुठेही नाही, या प्रोजेक्टसाठी जागा आरक्षित झालेली आहे, हा आपण समोर आणलेला आहे. आदिवासी भागामध्ये राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा जो प्रकल्प आहे याचा DPR हा सबमिट झालेला आहे. तर या सगळे प्रोजेक्ट्स तुम्हाला होताना दिसतात. मग भाजपवर जी टीका आहे, केंद्र सरकारवर जी टीका आहे, यामध्ये कोणाचा बांधाला बांध नसतो.
नाही, केंद्र सरकार हां हां
मला सांगा, माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कोणी कालवली? ही केंद्र सरकारच्या धोरणामुळे कालवली गेली ना. केंद्र सरकारनं ही निर्यात बंदी लादली, या निर्यात बंदीमुळे कंबरडं नाही मोडलं का सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं? म्हणजे पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या कांद्याला भाव मिळतो आणि हिंदुस्थानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला अवघ्या 7 रुपये 6 रुपयांनी जर कांदा घालावा लागतो तर भलं कुणाचं होतंय? याविषयी बोलायला नको. आणि मग काय दिल्लीतून गुबगुबू वाजलेले नंदीबैल, माना डोलवणारे नंदीबैल निवडून द्यायचे का गरजणारे वाघ निवडून द्यायचे, हे आपण ठरवायचं.
संसदरत्न आपल्याला 3 वेळा पुरस्कार मिळालेला आहे, काय सांगाल?
हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा पुरस्कार. माझी काय कुठली परदेशात कंपनी नाही, माझा काय कुठला सूतगिरणी नाही, कारखाना नाही, कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस नाही. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका व्यक्तीला आदरणीय पवार साहेबांनी ही संधी दिली. संसदेमध्ये सातत्यानं त्याला सातत्यपूर्ण कामगिरी संसदीय जी आहे ही सातत्यपूर्ण जी कामगिरी केली, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले आणि हे प्रश्न मांडण्याचं फलित म्हणून हा जो संसदरत्न पुरस्कार मिळाला, हा मायबाप जनतेनं जो विश्वास माझ्यावर ठेवला त्या मायबाप जनतेला समर्पित.
साहेब, गेल्या वेळेला 2019ची लोकसभा झाली, त्यावेळेला घड्याळ चिन्हावरती लढलात, आता तुतारी घेऊन जाणार आहात, जनतेसमोर आपली उमेदवारी फिक्स आहे, काय आवाहन करा जनतेला?
मला वाटतं ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. ही तुतारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची आहे आणि ही तुतारी ऑलरेडी जनमानसात पोचलेली आहे. कारण कुठल्याही स्वागतासाठी, कुठल्याही विजयोत्सवासाठी आपलं सगळ्यात महत्त्वाचं प्रतीक आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचं जाज्वल्य प्रतीक ही तुतारी आहे आणि त्यामुळे ही तुतारी सगळ्या ठिकाणी पोचले.
कोल्हे साहेब येणार. दादा तुमचा पण
जनतेला एवढंच सांगेल की मायबाप जनते हो, आता घड्याळात वेळ झाली ती तुतारी वाजणार.
तुमच्या समोर आता बलाढ्य लोक उभे राहणार आहेत, अतुल बेनके असतील, दिलीप मोहिते, दिलीप वळसे पाटील, आणि तुमची आर्थिक क्षमता कमी आहे असं बोललं जातं, कशी तुम्ही लढत द्याल?
सगळ्या निवडणुका जर पैशावर झाल्या असत्या ना तर ही साधी साधी माणसं जी असतात ना, या साध्या साध्या माणसांची ताकद ही फार वेगळी आहे, फार मोठी आहे.
मी तर 0 रुपयात निवडून आलो सरपंच.
आणि आत्ता ज्या बलाढ्य तुम्ही सगळे लोक म्हणताय यातले अनेक बलाढ्य लोक 2019ला आमदारही नव्हते, हे कदाचित आपण विसरलात. म्हणजे 2019ला 1 आणि 5 असं चिन्ह असं वस्तुस्थिती होती. एकच ज्या पक्षाकडून मी लढलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकच आमदार होते, 5 विरोधातले आमदार होते. आज 2024ला सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा एकच आमदार आहे, बाकी विरोधातले. परिस्थिती काहीच बदललेली नाही.
तुम्ही एके काळाच्या मित्राला सल्ला दिला होता, मित्रा शाना हो, परंतु असं असतानाही ते शेवटी अजित पवार गटामध्ये गेले.
प्रत्येकाची आपापली कारणं असतात, प्रत्येकाचं आपापलं म्हणणं असतं आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मला असं वाटतं की कोणाचा बांधाला बांध नसतो. त्यामुळे धोरणं असतात, विचारधारा असते. या विचारावर, या तत्वांवर मला असं वाटलं, वैयक्तिक मला जे वाटलं, मी जो निर्णय घेतला त्यावर मी भाष्य करू शकतो. इतरांनी काय निर्णय घेतला त्यावर मी भाष्य
2024ला
नाही, तुम्ही सल्ला दिला होता त्याबाबत नंतर.
करू शकतो. सल्ला मी खरोखर दिला होता, कारण मला असं वाटतं की तत्व, मूल्य, निष्ठा या गोष्टींना राजकारणात, समाजकारणात महत्त्व असावं. त्यामुळे मी हा निर्णय घेतला, त्यामुळे मी ही निवडणूक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडून लढवतोय. त्यामुळे हा सल्ला माझा असणं स्वाभाविक होतं.
2024ला तुतारी वाजणार का शिरूर लोकसभेत?
100%.
100%. Thank you.